तेजस्वी अभिषेक घोसाळकरांची जीवाला धोका असण्याची तक्रार प्राप्त झालेली आहे. पतीच्या हत्या प्रकरणामधील नोरोनाच्या अंगरक्षकाच्या जामिनास विरोध करण्यात आला आणि काही दिवसांपूर्वीच गोळीबारामध्ये abhishek ghoasalkar यांचा मृत्यू झाला होता. तर तेजस्वी अभिषेक घोसाळकरांच्या जीवाला धोका असल्याची तक्रार आलेली आहे आणि पतीच्या हत्या प्रकरणामधील नोरोनाच्या अंगरक्षकाच्या जामिनाला विरोध होतोय. काही दिवसांपूर्वीच गोळीबारामध्ये अभिषेक घोसाळकरांचा मृत्यू झाला होता. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, तेजस्वी abhishek ghoasalkar यांनी जीवाला धोका असण्याची तक्रार केलेली आहे, काय म्हटलंय त्यांनी नेमकं?
तेजस्वी घोसाळकर यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आणि या याचिकेमध्ये त्यांनी स्वतःच्या जीवाला धोका असल्याचं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या म्हणजे तेजस्वीनी तेजस्वी घोसाळकर आणि त्याच्या कुटुंबियांच्या आसपास अनेक लोक फिरत असल्याची त्यांनी जी आहे ती याचिकेमध्ये माहिती दिली. त्यामुळे आरोपीला जो आहे तो जामीन मिळू नये असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर या संपूर्ण तपासातल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या संशयास्पद असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे या डीसीपींची जी आहे, जे इकडचे पोलीस उपायुक्त आहेत त्यांची सुद्धा तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
हम्म हम्म
यासोबतच त्यांनी मॉरिस नरोला यांनी त्यांची यांनी आत्महत्या केली यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. त्यांच्या याच्यानुसार त्यांचा मृत्यू हा संशयास्पद आहे ही शक्यता त्यांनी व्यक्त केलेली आहे.
हो,
याच्यासाठी त्यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली.
नक्कीच पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.